बोरगावले गावामध्ये बाईशीबाई पावरा, वय साधारण 45 वर्ष आहे. ते रात्री झोपेत तिचा मृत्यू झाला होता. तर थोडा तो मृत्यू संशयास्पद होता. तिला कोणीतरी मारला असावा असा आमचा पोलिसांचा संशय होता. त्या दृष्टिकोनातून आडावद पोलिसांनी तो तपास सुरू केला. तपासामध्ये असं निष्पन्न झालं की मयत बाईशीबाई आणि शेजारीच राहणारा अनिल पावरा यांचे अनैतिक संबंध होते. त्या अनैतिक संबंधातून त्यानं तिचा खून केला असावा असा प्राथमिक संशय होता. आणि ती घटना घडल्यापासून तो घरी पण नव्हता, गायब झाला होता. ताबडतोब आडावद पोलीस स्टेशननी एक टीम तयार केली आणि त्याला धुळे जिल्ह्यातून ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल चौकशी केली आणि चौकशी अंती असं निष्पन्न झालं की अनिल पावरा यानंच त्या बाईशीबाईचा खून केलेला आहे. तिचा गळा आवळून त्यानं खून केला होता. त्याला असं वाटत होतं की मी सोडून आणखी कुणासोबत तरी तिचे अनैतिक संबंध आहेत आणि त्यातून त्यांची दोघांची त्या दिवशी भांडणं झाली रात्री आणि त्यानं गळ्यातच तिचा एक मोठे एक हे होता दोरा, त्या ह्यानी दाबून त्याचा गळा आवळला आणि त्याच्यात तिचा मृत्यू झालेला आहे. आरोपी अनिल पावराला रात्रीच अटक केलेली आहे. सध्या पोलीस कोठडीत आहे. त्याला विचारपूस सुरू आहे. बाकी तपास आडावद पोलीस स्टेशनचे API वाघसाहेब हे करत आहेत. या कामी जर आरोपी ताबडतोब मिळाला नसता तर बरेच कॉम्प्लिकेशन ह्याच्यामध्ये झाले असते. आडावद पोलिसांनी अगदी तातडीनं त्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. त्यांची कौतुकास्पद ही कामगिरी आहे.
सर, किती दिवसाची पोलीस कोठडी सुटण्यात आली?
3 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. आणखी गरज पडल्यास आम्ही ती वाढवून घेऊ.
चोपड्या तालुक्यामध्ये क्राईमच्या घटना वाढत आहेत सध्या, कसं आपण याकडे आता बघणार?
हा, निश्चितपणे ज्या गोष्टी आम्हाला प्रतिबंध करता येईल तो प्रतिबंध करायचा प्रयत्न आहे. पण काही गोष्टी अनप्रिव्हेंटेबल असतात, त्या करता येत नाही. पण निश्चितपणे ज्या गोष्टी प्रिव्हेंटेबल आहेत त्या प्रिव्हेंट करायचाच आम्ही 100% प्रयत्न करू.